महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
प्राध्यापक कैलास राठोड हे हिंगोली लोकसभा उमेदवारीसाठी इच्छुक.
हिंगोली लोकसभा उमेदवारीसाठी प्राध्यापक कैलास राठोड यांनी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे केली मागणी. हिंगोली मतदारसंघात 4 लाखाहून अधिक बंजारा समाज आहे आणि 70% ओबीसी समाज आहे. प्राध्यापक कैलास राठोड हे हिंगोली लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे हिंगोली लोकसभा उमेदवारीसाठी त्यांनी निवेदन दिले आहे आणि काँग्रेस पक्ष हे हिंगोली लोकसभा उमेदवारी प्राध्यापक कैलास राठोड यांना मिळेल का, याकडे मात्र सर्वांचेच लक्ष लागले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.